आज प्रचाराचा शेवटचा दिवस. 6 वाजता प्रचार सभांच्या तोफा थंडावल्या जातील. प्रचार रॅली, प्रचार बंद होणार. बोईसर विधानसभा मतदारसंघात आमदार राजेश पाटील यांचा धावता प्रचार दौरा आज 11:30 वाजता बिरवाडी गावातील सरपंच विनोद भावर यांच्या हस्ते हनुमंत मंदिरात नारळ फोडून दर्शन घेऊन बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील मतदारसंघात शेवटचा प्रचार करणार आहेत. बोईसरमधील बेटेगाव, रावतेपाडा, हनुमाननगर, बोईसर शहर, अवधनगर, सरावली, खैरेपाडा या ठिकाणी मतदार नागरिकांना भेटून 5 वर्षात केलेल्या कामाची पोचपावती पुन्हा एकदा 20 नोव्हेंबर रोजी आपले अमूल्य मत शिटीवर बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन आमदार राजेश पाटील यांनी केले. या मतदारसंघात चौरंगी लढत होत असून प्रतिस्पर्धी असलेल्या उमेदवारांबद्दल असलेली नाराजी, मतविभाजन होणार आहे. मी गेल्या 5 वर्षात केलेली विविध योजनेअंतर्गत 1500 कोटींची कामे, आमदार विकास निधी अनेक करून बोईसर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी केलेले प्रयत्न, सहकार क्षेत्रे, रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्याच्या बाबत हॉस्पिटलची मंजुरी अशा अनेक विकास कामांच्या जोरावर बोईसर मतदारसंघातील मतदार मला निवडून देतील यात शंका नाही. अनेक ठिकाणी मतदार नागरिकांचे आशीर्वाद, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्यामुळे 2024 बोईसर विधानसभेचा आमदार राजेश पाटीलच असणार असल्याचे नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या प्रचार सभेला बहुजन विकास आघाडीचे पालघर जिल्हा प्रमुख प्रभाकर पाटील, कुणबी सेना पालघर जिल्हा प्रमुख अविनाश पाटील, बहुजन विकास पार्टीचे नागेश पाटील, बहुजन विकास आघाडीच्या महिला संघटक भावना विचारे, विश्वनाथ घरत, अविनाश चुरी, चेतन पाटील, योगेश पाटील, संदीप सावे, सुरेश तरे, दिनकर नाईक, मित्रपक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी होत आज संध्याकाळी या प्रचार रॅलीचा समारोप होणार आहे.
लक्षात ठेवा, आपल्या मातीतला आपला पक्ष बहुजन विकास आघाडी येणाऱ्या 20 नोव्हेंबरला.